हरे कृष्णा, राधे राधे. Jayshree Krishna Nursery या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. चार पाच दिवसापासून वातावरणाच्या बदलामुळे वातावरणाच्या बदलामुळे पानांचे पानावर काहीतरी आजार पडलेला आहे. बघून घेता आपण कसे कसे आजार पडलेला आहे, की कसे फंगस लागले की काय झाले. बघा त्यांना कसे प्रकार झालेले. आता यांना दवा मारून आपण पुढचे काय फरक पडतो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी आता. हे बघा कसे पानं मुरगळलेले आहेत आणि काही डाग पडलेले आहेत पानांना. हे बघा, हे बघा, हे बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये काय फरक पडतो औषधी फवारणी केल्यानंतर हे पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. बघू शकता तुम्ही कशी पानं वाकडी झालेली आहेत बघा झाडाची पानं. आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की बुवा फवारणी केल्यानंतर कुठली कंपनीच्या कुठल्या औषधं मारली, त्याच्यानं काय रिझल्ट आला हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा पूर्ण पानं वाकून गेलेली आहेत. बघू शकतात कशा प्रकारे आपली फवारणी चालू आहे, कुठल्या कंपनीचे काय मी तुम्हाला सांगणार आहे. जास्वंदवर बी बघा तुम्ही, जास्वंद पूर्ण पानं वाकडी झालेली आहे. हे बघा फार मोडकलेले पानं आहेत. हे बघा काही सुपर पेंटस आहे, सुपर पेंटसचे बी तसंच झालेलं आहे बघा. काळे डाग पडलेले आहेत, काही पानं बघा पानं पार वाकून गेलेले आहेत पान बघू शकता. मावा तुडतुडा असण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. त्यात मॉन्स्टेरा वेरिगेटेडमध्ये बी कसे पानं जळून गेलेली आहेत, करपा पडलेला आहे. आता चालू नाही फवारणी. हे बघा काही छानपैकी पानं होती पण ते याच्यामुळे सगळी खराब होत चाललेली आहे.